विश्वात्माचे शिबिर उत्साहात पार. विश्वात्मा असोसिएशनने केमिस्ट भवन, मायणी रोड येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले. यामध्ये दीडशेच्या वर विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी सहभाग नोंदवला. सर्व क्षेत्रातील करिअरच्या वाटा कोणत्या आणि त्यासाठी काय करायचे याविषयी विद्यार्थ्यांना व पालकांना हसत खेळत संवादातून उत्कृष्ट मार्गदर्शन झाले. प्रशांत माईनकर यांनी करिअर निवडताना कोणत्या गोष्टींचा विचार करायचा आणि कोणत्या टाळायचा याचे सविस्तर विश्लेषण केले. सचिन शर्मा यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स व चॅट जीपीटीचा आधुनिक काळातील वापर आणि त्याविषयी ज्ञान आत्मसात करण्याविषयी मार्गदर्शन करून त्याचा वापर पुढे कुठे होऊ शकतो हे सांगितले. नरेंद्र शिर्के यांनी आगामी पंचवीस वर्षांमध्ये कोणकोणत्या संधी युवकांना उपलब्ध होतील आणि कशाशी स्पर्धा होईल हे सांगून आपल्या करिअरची निवड करण्याचा मार्ग दाखवला.
यामुळे विशाल पाटील हे एक लाख एक हजार चौऱ्याण्णव मतांनी विजयी झाले आहेत.
सुधीर पाटील यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी केव्हापासून व कशी करायची हे सांगून त्यातील सर्व घटकांची सविस्तर माहिती दिली. सुनील पाटील यांनी मोठ्या लोकांच्याकडून करिअर कसे घडते आणि आपण प्रेरणा कशी घ्यायची हे पटवून दिले. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. स्वागत डॉक्टर स्नेहा कदम तर प्रास्ताविक डॉक्टर मानाजी कदम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सौ स्वाती शिंदे पवार यांनी केले. संयोजन प्रवीण लकडे, हेमंत कांबळे, विजय महाडिक, डॉक्टर विक्रमादित्य देशमुख, संभाजी पाटील, सतीश गायकवाड, शिवराज कांबळे, सोहिल होनवाड यांनी केले. आभार श्री हेमंत कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया देऊन आपल्याला मिळालेल्या ज्ञानाविषयी विश्वात्मा असोसिएशन व वक्त्यांचे आभार मानले.